manoj jarange patil यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर केलेल्या आरोपांची चौकशी आता SIT मार्फत होणार आहे. 1 सप्टेंबर 2023 आधी जरांगे हे नाव फारसं कुणाला माहितीही नव्हतं. अचानक एका लाठीमाराच्या घटनेनं ते मोठे झाले. त्यानंतर संपूर्ण मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून राज्यभरामध्ये फिरू लागले. गेले 2-3 महिने हा आरक्षण आंदोलनाचा फीवर वाढत गेला, तेव्हा जरांगेंच्या पुढे झुकणारं सरकार आता अचानक त्यांचाच पर्दाफाश करण्याची भाषा बोलताना दिसतंय. ज्येष्ठ नाटककार विजय तेंडुलकर यांचं घाशीराम कोतवाल हे नाटक तुमच्यापैकी अनेकांनी पाहिलं असेल, त्याच्याबद्दल ऐकलं असेल. जेव्हा व्यवस्थेला काम करून घ्यायचं असतं तेव्हा एखादा घाशीराम उभा केला जातो, त्याचं महत्त्व वाढत जातं आणि तो अमर्याद वाढला, त्याचा वापर संपला की त्याला बाजूला केलं जातं. तेंडुलकरांचं हे नाटक किती अजरामर आहे, यातली पात्र परिस्थिती किती कालातीत आहे याचीच प्रचिती देणारं सध्याचं चित्र आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये कुठलाही विषय आला की SIT हे त्यावरचं एक जालिम राजकीय औषध असतं. कधी अशी SIT स्थापन करून विषय क्लोज केले जातात, कधी SITच्या चौकशीतून येणारे अहवाल एक विशिष्ट मुद्दा राजकीय वर्तुळामध्ये प्राप्त करून देतात. आता सुद्धा बातमी नीट ऐका. जरांगेंनी फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी SIT आहे. म्हणजे राज्याच्या गृहमंत्र्यांवरच झालेल्या आरोपांची चौकशी खरं तर SITला करायची आहे, पण ही SIT स्थापन करण्यात यावी अशी सूचना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहाला केली आणि त्यानंतर ती तशी स्थापन होत असल्याचं गृहमंत्र्यांनी जाहीर केलं. आणि तेव्हा ते म्हणाले, ही SIT स्थापन झाल्यानंतर त्यांनी जी विधानं केली त्याच्यामध्ये ते म्हणतायत जरांगे यांच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे या SIT मधून उघड होईल. म्हणजे SITचा उद्देश फडणवीस यांच्याबाबत केलेल्या आरोपांचा शोध घेणं जरी असलं तरी प्रत्यक्षात त्यातून जरांगेंचा बोलविता धनी कोण हे उघड होणार असा सरकारचा दावा आहे. त्यासाठी अगदी मागं जाऊन जुन्या जुन्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. 1 सप्टेंबर 2023च्या आधी जरांगे नाव म्हणजे बीडच्या बाहेर सुद्धा फारसं कोणाला माहिती नव्हतं. ते मोठे झाले एकतर त्या लाठीमाराच्या घटनेमुळे. आज सभागृहामध्ये devendra fadnavis म्हणाले की त्या लाठीमाराच्या आधी सुद्धा बरंच काही घडलेलं होतं, त्याच्या आधी दगडफेक झालेली होती आणि ती कोणाच्या आदेशावरून त्या दिवशी रात्री अचानक त्यांना कोण भेटायला गेलं होतं हे सगळं या SITतून समोर येईल. खरं तर यातली कुठलीच गोष्ट आत्ता ताजी घडलेली नाहीये. जर जरांगेंचा बोलविता धनी विरोधी पक्षातूनच होता असं सरकारला म्हणायचंय तर त्याची कुणकुण त्यांना आधीच लागलेली होती, ही माहिती ते आधीच उघड करू शकले असते. पोलिसांच्यावरती लाठीमार झाला, बीडमध्ये हिंसाचार झाला, त्यावेळी सुद्धा सरकारनं इतक्या थेटपणे जरांगेंच्या विरोधात ही भूमिका घेतलेली नव्हती. बीडमधल्या हिंसाचाराचं आणि आमदारांची घरं जाळण्याचे जे प्रकार आहेत ते निषेधार्हच आहेत. त्यावेळी याच्याबद्दल SITची मागणी सुद्धा झालेली होती, सरकारनं त्याबद्दल आश्वासन सुद्धा दिलं.
काल परवापर्यंत ज्या जरांगेंच्या मागे अख्खं सरकार झुकलंय, त्यांच्या नागदुऱ्या काढण्यासाठी अंतरवाली सराटीपर्यंत धावतंय सरकार, असं जे चित्र दिसत होतं ते सरकार अचानक आता जरांगेंच्या विरोधात आक्रमक भूमिकेत आलंय. जरांगे या आरक्षणाच्या लढाईमध्ये पूर्ण योग्य होते का, हा आपला या व्हिडिओचा विषय नाहीये. पण सध्या SIT चौकशीच्या मागे जे राजकारण लपलेलं आहे ते खूप इंटरेस्टिंग आहे. SITच्या घोषणेनंतर devendra fadnavis यांनी सांगितलं की मी मराठा समाजासाठी काय काय केलेलं आहे हे सांगण्याची खरं तर कुणाला गरज नाहीये, कुणाच्या सर्टिफिकेटची मला आवश्यकता नाहीये. अण्णासाहेब आर्थिक महामंडळ असेल, सारथी असेल, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलेलं मराठा आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टींचा हवाला त्यांनी दिला. त्यांच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भाषण केलं आणि त्यांच्या भाषणातली सुद्धा काही विधानं खूप इंटरेस्टिंग आहेत. एकतर मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जरांगेंच्या मागण्या कशा कशा बदलत गेल्या हे सांगितलं. मग सुरुवातीला सरसकट आरक्षण देता येणार नाही हे त्यांनी सांगितलं. त्यांचे काही लोक कोर्टात गेले होते, मग कोर्टानं सुद्धा ते फेटाळलं. मग सुरुवातीला मराठवाड्यापासून इतरत्र पण प्रमाणपत्र द्या ही त्यांनी नवीन मागणी केली. अशी मागणी तर इतरत्र कुणी केलेली नव्हती, तरी सुद्धा ती मागणी त्यांच्या आंदोलनामध्ये ॲड झाली असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. मग नंतर जरांगे OBC मध्ये आरक्षण मागू लागले. अशा पद्धतीनं त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या कशा बदलत गेल्या हे सांगण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये केला. सोबतच त्यांचं एक विधान होतं की manoj jarange patil प्रामाणिकपणे आंदोलन करत होता, त्याची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती आणि त्यामुळं सगळा प्रोटोकॉल ठेवून मी बाजूला गेलो. आता खरं तर जर मुख्यमंत्री असं म्हणतायत की जरांगे पाटील प्रामाणिकपणे आंदोलन करत होता आणि त्याची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती, एकीकडे मुख्यमंत्री असं म्हणतायत, तर मग त्या दिवशी नेमकं काय घडलं आणि त्याच्या पाठीमागं त्यांच्या एकूण आंदोलनाच्या पाठीमागं कुणीतरी राजकीय हेतूनं प्रेरित होतं का किंवा त्यांना बसवण्यात आलेलं होतं का, अशी विधानं सरकारमधूनच येणं हे कुठंतरी परस्पर विरोधी आहे. कारण मुख्यमंत्री असं म्हणतायत की ते प्रामाणिकपणे आंदोलन करत होते आणि कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. फक्त मुख्यमंत्र्यांना एवढं म्हणायचंय की नंतर त्यांची कामं जी आहे, भाषा जी आहे ती बदलू लागली. म्हणजे सरकारनं जे दिलंय ते स्वीकारण्याच्या ऐवजी ते टीका करू लागले आणि ही जी भाषा आहे ती कार्यकर्त्याची भाषा नाहीये, ती राजकीय भाषा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता अधिसूचनेबद्दल सुद्धा म्हणजे सगळे सोयऱ्यांच्या बद्दल जी घोषणा झालेली होती, जो गुलाल उधळण्यात आलेला होता, त्यांनी आणि जरांगे पाटलांनी एकत्रितपणे गुलाल उधळलेला होता, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचं स्पष्टीकरण आहे. त्यांचं म्हणणं आहे की या नोटिफिकेशनवरती 6 लाख आक्षेप आलेले आहेत आणि तोपर्यंत जोपर्यंत त्याची सगळी म्हणजे काळजी घेतली जात नाही, त्याची पडताळणी होत नाही, त्याच्याशिवाय तो कायदेशीरदृष्ट्या टिकाऊ होणार नाही आणि त्यामुळं तो अद्यापही काढलेला नाही आहे. आता हे विधान जे झालेलं होतं ते खरं तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरोधात झालेलं होतं जरांगेंचं.
ते मुख्यमंत्र्यांच्या विरोधात फारसं टोकदार बोलत नाहीत, आक्रमकपणे बोलत नाहीत असं सभागृहामध्ये सुद्धा काही विरोधी पक्षनेत्यांनी म्हटलं. त्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं आणि ते उत्तर देताना त्यांचं वाक्य होतं की माझ्या विरोधात पण तो बोललेला आहे आणि जर तो माझ्या विरोधात बोलला नसेल तरी सुद्धा आमची कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. म्हणजे आपल्या विरोधात तो बोललेला आहे की नाही हे सुद्धा मुख्यमंत्र्यांना थेटपणे एखादं उदाहरण देऊन सांगता येत नव्हतं. फक्त त्यांचं म्हणणं असं की जरी समजा तो बोलला नसेल माझ्या विरोधात तरी सुद्धा आमची एक सरकार म्हणून कलेक्टिव्ह जबाबदारी आहे. अजून एक विधान त्यांनी खूप इंटरेस्टिंग केलं, ते म्हणजे मुख्यमंत्री म्हणून सगळ्या समाजाची जबाबदारी माझ्यावरती आहे. खरं तर हे पण इंटरेस्टिंग आहे, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा जरांगेंचं पहिलं उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री गेलेले होते तेव्हा त्यांनी जाहीरपणे आपल्या जातीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला होता. मी मराठा समाजाचा आहे आणि समाजाचे प्रश्न मी जाणतो, माझे वडील सुद्धा त्या 54 आंदोलनांपैकी एका आंदोलनात सहभागी होते हे त्यांनी सांगितलेलं होतं. जर मुख्यमंत्री सर्व समाजाचे असतात तर त्यांनी अशा जाहीर पद्धतीनं एखाद्या समाजाचंच पालकत्व आपल्याकडे आहे किंवा त्या समाजाशी रिलेट करणं हे पण योग्य नव्हतं. पण आता तेव्हा त्यांनी ते विधान केलं आणि आता ते म्हणतायत की मी सर्व समाजाचा आहे मुख्यमंत्री म्हणून. खरं तर हे भान जे आहे ते त्यांनी त्यावेळी सुद्धा सार्वजनिक जीवनामध्ये ठेवायला पाहिजे होतं. सोबतच त्यांनी हे पण विधान केलं की छत्रपती शिवरायांची शपथ मी केवळ मराठा समाजच नाही तर दुसऱ्या कुठल्या समाजासाठी घेतली असती तरी सुद्धा मी ती पूर्ण करून दाखवली असती, मी कमिटमेंट पाळणारा माणूस आहे. म्हणजे थोडक्यामध्ये या SITच्या माध्यमातून जे आता राजकारण घडत आहे त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा अर्थ हा आहे की आता बहुधा जरांगेंचा सरकारसाठी उपयोग जो आहे तो संपलेला आहे आणि जरांगेंना सरकारनं जे आत्तापर्यंत केलेलं आहे म्हणजे नोटिफिकेशनबद्दल त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ते काढू सगळे सोयऱ्याबद्दल, त्याच्या माध्यमातून ज्यांना लाभ होईल तो त्यांनी घ्यावा, 10% आर्थिक आरक्षणाचा कायदा आम्ही केला आहे. आणि या कायद्याची पण इंटरेस्टिंग गोष्ट आहे की कायदा करून सुद्धा लोकांना विश्वासच वाटत नाहीये की आपल्याला आरक्षण मिळालंय. म्हणूनच कदाचित आज मुख्यमंत्र्यांना सभागृहामध्ये हे बोलावं लागलं की अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्यामुळे तुम्हाला वाटतंय हा कायदा टिकणार नाही हे तरी सांगा, आणि त्यामुळे त्यांनी आपल्या या कायद्याचा बचाव जो आहे तो सभागृहामध्ये केलेला आहे. पण ही SIT चौकशी आता एक प्रकारे म्हणजे इतक्या दिवसांपासून जी चर्चा सुरू होती की मराठा आणि ओबीसींचा बॅलन्स कदाचित महायुतीमध्ये चाललेला आहे आणि जरांगेंच्या आंदोलनामधून सिंपथी सारखे जे विषय आहेत ठाकरे पवारांच्या ते मागे पडलेत आणि एक मराठा समाजाचं नेतृत्व करणारा माणूस आपल्यासोबत आहे किंवा त्याच्या मागण्या आपण पूर्ण करतोय हे दाखवण्यासाठी शिंदेंचा जो राजकीय प्रयत्न होता त्याच्यामध्येच आता एक वेगळं इंटरनल पॉलिटिक्स सुरू झालेलं आहे का? आणि जेव्हा फडणवीस यांच्यावरती आरोप झाले, गृहमंत्र्यांच्यावरती आरोप झाले, त्याच्यानंतर सरकार आक्रमक झालेलं आहे आणि जे सरकार आत्तापर्यंत जरांगेंच्या विरोधात फारसं बोलत नव्हतं त्यांच्यासमोर झुकताना दिसत होतं, तेच आता त्यांना पर्दाफाश करण्याची भाषा जी आहे ते करू लागलंय. जरांगे अर्थात म्हणतायत, जर SIT चौकशी करायची असेल तर सगळ्या नेत्यांची करा, त्याच्यातून सत्य जे आहे ते समोर येईल. SIT चौकशीला घाबरणारा मी माणूस नाहीये. आता या SITची नेमकी कधी चौकशी पूर्ण होतीये, त्याचा रिपोर्ट नेमका काय येतोय आणि लोकसभेच्या आधी या SITवरून नेमकं काय काय राजकारण घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण आज जे घडलं त्या निमित्तानं या प्रश्नांची चर्चा होणं हे गरजेचं आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.